जत पूर्व भागातील 65 गावांना पाणी द्या या मागणीसाठी हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली संख येथे विचारविनिमय बैठक संपन्न. यावेळी युवा नेते उपसरपंच सुभाष पाटील, भाजपा युवा जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, शिवसेनेचे युवासेना तालुका प्रमुख प्रवीण औरादी यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील काम करणारी मंडळी उपस्थित होते. यानंतर म्हैसाळचे पाणी मिळण्यासाठी बैठकीत दिनांक 20 फेब्रुवारी रोजी कॅन्डल मार्च काढण्यात येणार असून दिनांक 21 रोजी भव्य पाणी परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये निवडणुकीवर बहिष्कार, म्हैसाळचे पाणी द्या अन्यथा कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या या विषयावर पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. यानंतर हबप तुकाराम बाबा महाराज यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना काय आवाहन केले ते पाहूया.
तारखेला सकाळी ठीक 10 वाजता पाणी परिषद आणि भव्य शेतकरी मेळावा घेऊन पुढची दिशा कशी असेल याच्यावरती निर्णय घेण्यात आला आणि सर्वांनी मोठ्या संख्येनं या मेळाव्यास उपस्थित राहावं. हा मेळावा बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संख या ठिकाणी राजकारण विहिरीत राजकारण बाजूला ठेवून हे शेतकरी सगळे एकवट होऊन पुढची दिशा काय आहे, कारण गेले अनेक वर्षे पाणी मिळणार पाणी मिळणार पाणी मिळणार याच्यावरती चाललंय, पण पाणी उशाला आणि कोरड घशाला आज अशी आमची परिस्थिती आहे. जवळ मायतळ कॅनलपासून पाणी गेलं आहे, कोण म्हणते पाणी येत नाही, कोण पाणी देत नाही, पण काही मंडळी म्हणतात पाणी येऊ शकत नाही. एकीकडे अधिकारी जेव्हा आम्ही उपोषण करतो त्यावेळेस येऊन सांगतोय की 6 महिन्यामध्ये गुड्डापूर तलावामध्ये पाणी सोडणार आणि ते पाणी संख तलावापर्यंत जाऊ शकते. मग हे जर होत असेल तर त्याच्यावरती आम्हाला परत सातत्यपूर्वक आम्ही त्यावेळेस सांगितलं की जवळपासून 6 महिन्यापासून आम्ही हे सातत्य ठेवणार, पाणी कशा पद्धतीने येणार आहे कसं येणार आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला पाणी पाहिजे आणि जर पाणी जर देत नसाल तर पुढची दिशा आमची काय असेल ह्याचा ठोस निर्णय घेण्यासाठी 21 तारखेला सकाळी ठीक 10:30 वाजता बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संघ या ठिकाणी भव्य शेतकरी मेळावा आणि पाणी परिषद घेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. 64 गावातल्या सर्व वंचित शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं म्हणून आम्ही 13 तारखेपासून प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करणार आणि 20 तारखेला सायंकाळी 7 वाजता संख गावामध्ये पूर्ण गावभर मेणबत्ती कॅन्डल मार्च काढून 21 तारखेला गाव बंद ठेवून मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णय सर्वानुमते या ठिकाणी झालेला आहे. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, ही भूमिका आम्ही ठेवून वाटचाल करतोय. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. तुम्ही सर एक दोन शब्द.